नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता निघालो आहोत Vashiला गणपतीची शॉपिंग करायला आणि ताईसांची पण इथं जायचं होतं. बराच टाईम झाला गेलोच नाही. त्यांच्या आईचं पण ऑपरेशन झालेलं, काय आम्हाला जायला नाही भेटलं. माझी आजी आई वारलेली, ते पण एकदाच गेलेलं, परत जायला नाही भेटलं. बरं मला पण जायचं आहे, मग तिथून शॉपिंग पण करायची आहे गणपतीची. बघू आपण आता तिथून पहिला आता शॉपिंगला जायचा का ताईसांची. आम्हाला आता मेथीची भाजी रस्त्यात दिसली भाजी, तिच्याकडून मेथीची भाजी घेतली गावठी. बघू आता सोनू भेटलेली तिकडे, बोलते भाज्या बिज्या जाम महाग झाल्या ना. बघू बरं, कांद्यांचा पण 50. बघू आता कसा भेटते. चला आपण जाऊ Vashiला APMC मार्केटला. ट्रॅफिकमध्ये आलोय ना, ट्रॅफिक लागली का नाही, सिग्नल पडला की मग सिग्नल पडला का मग येतं हरवाला. याला लगेच कंटाळा येतं. मस्त काढला फोटो, तेच भारी आहे. मस्त असं रस्ता रस्त्याला टाकले. इकडे बघ. आता पहिलं स्वागत कोण करील? ब्रुनो. मला ब्रुनोची जाम भीती वाटते. पहिला भुकता, नंतर नाही भुकत. दीदी ए आणि बघ काय घेतली ब्रुनो, चल. याची दाताना खाजले.
हे घे बिस्किट घे. उठ. सोड सोड.
दीदीला बरोबर देते. आपले लगेच चावेल नाही का? काय रे बुनो, जा दीदी गेली जा.
गेली आतमध्ये. जा आतमध्ये गेली जा.
माझ्या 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 भुकते तो.
मला काय ना.
काय टायगर असं काय?
खाऊ. नाही नाही, ये Vashi
आता जायचं आहे आम्हाला APMC मार्केटला.
स्टेशन नाही तो.
बघू आता तिकडनं शॉपिंग करू. ताईला घेतले.
सांगपेठाला दोन आहेत रेल्वे स्टेशनच्या बाजूला तोच ना? हा, जुई नगर.
डायरेक्ट चिवडा आहे, हेल्दी आहे एकदम, मस्त आहे, मस्त आहे.
डायरेक्ट चिवडा बघा.
1000 रुपये किलो.
आपको है ना
आम्ही टेस्ट केला, भारी लागला.
अगर जैसे कि पाव पाव किलो लोगे तो 100 ग्राम लगेगा। खराब नहीं होता है, 12 महीना ठीक ना कड़वा होता है ना कुछ नहीं। जितना पुराना रहेगा उतना अच्छा।
केसर बा.
240 100 ग्राम। ये देखो 540 वाला, ये देखो।
आम्ही आज दुसऱ्या दुकानातून घेतले. बघू आता हे बाबांच्या जवळचे घेतले. तिथं ड्रायफ्रुट्स लागले, नवीनच आहे दुकान. आतून आता सगळं फरसाण बी घ्यायचं आहे.
खोबरा कसा योच दिले ना?
180। हो.
जाम वाढला.
ओचाडे ओचाडे भाव.
योच आहे का?
ताईचं पण घेऊन झाले सगळं.
और प्यारी से बोलेगा ना.
आत फरसाण बी घ्यायचं आहे.
480 का ही है, 480 का है.
मला याचं दिसत नाही. डॉक्टर ओटकरचं पिझ्झा टॉपिंगचा रेट स्वस्त आहे जरा.
मिल्क मिल्क
हा, त्याचे छोटे घे ते कंडेन्स मिल्कचे छोटंवाला पण असतो.
छोटा काय तो? कंडेन मिल्क, कंडेन मिल्क. छोटी बिस्किटचे पुढे बघ. 200 रुपये.
तरी मला एक मला तरी मी नेली की मलाच नाही देत.
क्या है क्या?
हा, दुधाचं नाही आहे चांगलं लागत. डार्क कंपाऊंडचं भारी. मोदकांची जाम क्वालिटी येईल तशी इथं.
कैसा है तो सगळ्यांना सगळं.
फरसान बिरसान पण जाम इथं.
हाँ, सुनो,
तर गर्दी आहे आता गणपतीची, नुसती सगळ्यांची घाई, नुसती सामान भरपूर.
आधा आधा किलो का पैकेट है क्या? हाँ,
हे मोठावाला मोदक. छोटे कसं?
ये छोटा वाला दोन.
छोट नको ते गुलाबजाम ना दुसरा.
ए सब बूंदी क्या येणार है? ये छोटा वाला
सगळा गणपतीचं डेकोरेशनचं सामान.
ऐसा राउंड में गोल में आता है वो.
हा, आतमध्ये पण जाम आणले.
ये देखो,
असं व्हाईट पाहिजे होतं ना.
पूर्ण व्हाईट.
द्राक्षे <laughs> मस्त आहे. इथं बाप्पा आहे बघ.
सिंगल भी देते हैं, जोड़ी चाहिए तो जोड़ी भी देते
समय आल्या मोठ्या मोठ्या अशा. सगळा बाप्पाचा.
कैसा देतो?
नाही, तो खाली टाकायला लागेल तसा.
आधी नाही मी सांगतो तुला.
मग तो नेटचा लागल.
साईडला
थोडा भारी दिसत ना बाप्पा.
2 महिना आहे. तुझ्या आतमध्ये गेले बघू एकदा.
सगळं बाप्पाचं सामान सगळं. सगळं नवीन नवीन स्टाईलचं.
2950 का आएगा सेट
यो पूर्ण.
सेट किधर है उसका?
आगे का बेस आएगा ना फुल का.
तो बाप्पा बघ कसं मस्त दिसतो.
कैसा सेट?
शंकर पार्वती, बाप्पा गणपती. गिफ्ट पण द्यायला भारी आहे ते.
इथं पाहता सगळं. आम्ही मार्केटमधून आत्ताच घरी आलो. भरपूर गर्दी होती तिथं. सामान घेतलंय आता, पत्रावली बित्रावली सगळं घेऊन झालं आमचा. आता घरी आलो ताईसांच्याच, आता तिथं थांबलो. दुपारी जेवण पण आमचं घाईनच झालं. जायचं ताईंचे आलो आम्ही तिथं ब्लॉग पण. आता हे पण दादा पण निघाला. आम्ही आता जेवण बिवण मस्त झालेला. चला निघता, बाय बाय बाय. हा, सगळीकडे शॉपिंग सगळं गणपतीचा नुसतं लाइटिंग लाइटिंग लाइटिंग.